अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामीमय जाओ अशी स्वामींच्या प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असतो, नवरा बायकोमध्ये भांडण होत असतात. तसंच तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांचे तलाकपर्यंत आलेले असतात केसेस, आणि त्यामुळे काय करावं किंवा कुठे मार्ग मिळेल का? कारण एका ताईंची कमेंट्स होती, आपलं जे vyankatesh stotraचं अनुष्ठान जो व्हिडिओ आहे आपला, त्याखाली की ताई विचारतात की माझं आणि माझ्या नवऱ्याचं पटत नाहीये, वादावाद चालू आहेत आणि आमची तलाकपर्यंत केस गेलेली आहे, तर त्यांना तलाक हवा आहे, पण मला तलाक द्यायचा नाही. बघा, आपण नवरा बायको जे संसार करत असतो तिथे आपला दोघांचा सहभाग असतो. असं मी म्हणणार नाही की बायकांचा दोष असतो किंवा माणसांचा दोष असतो. आपल्याला संसार करण्यासाठी दोघींना म्हणजे समंजसपणा किंवा समजून घेणं खूप महत्वाचं असतं एकमेकांना. हे खूप महत्वाचं असतं. काही त्याग करावे लागतात, काही बलिदान आपल्याला द्यावे लागतात समजून घेण्यासाठी, एकमेकांची फॅमिली समजून घेण्यासाठी. पण कितीही काही प्रयत्न करून बघा, आता त्या ताई बोलल्यात की मला तलाक घ्यायचा नाहीये, पण माझे मिस्टर बोलतायत की मला तलाक पाहिजे, तर त्यांना सेवा मी vyankatesh stotraची केली तर चालेल का, असा त्यांचा प्रश्न होता. बघा, vyankatesh stotraचं अनुष्ठान जे असतं ते 3 दिवसी मी केलेलं होतं आणि ताईंनी तो प्रश्न विचारला. आता मी तुम्हाला सांगेल की ती सेवा तर केली तरीही चालेल, पण 21 दिवसाची तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त सेवा करा, नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती मिळेल. पण अजून काही कोणत्या सेवा अशा असतात की नवरा बायकोंमध्ये प्रेम निर्माण होईल आणि ते एकमेकांना समजून घेतील, ज्यांचे वादविवाद होतात किंवा नवरा आपला ऐकायला पाहिजे, आपण जे काही सल्ला देत असतो. असं मी म्हणणार नाही, आपण कुठलीही बायको चांगल्या कामासाठीच आपल्या नवऱ्याला जे समज घालत असते किंवा आपल्या संसारासाठी करत असते, ती काही स्वतःसाठी करत नसते. पण आपल्या गोष्टी कुठेतरी एक सल्ला म्हणून ऐकावा किंवा आपलं थोडासा विश्वास आपल्यावर ठेवावा, आपलंसं करण्यासाठी आपल्या नवऱ्याला प्रेम वाढवण्यासाठी एकमेकांमधलं तर कुठल्या सेवा आपण करायला पाहिजे. नेहमी तुमच्यात वाद होत असतील तर किंवा टोकापर्यंत केस गेलेली आहे, कोर्टात गेलेली आहे आणि आता आपल्याला थांबवायची आहे, तर यासाठी सेवा. तर पहिली सेवा मी तुम्हाला सांगेल बघा, गुरुचरित्र जो ग्रंथ आहे, गुरुचरित्राचे पारायण, संकल्पयुक्त पारायण तुम्ही करू शकतात. संकल्पयुक्त पारायण देखील करू शकतात. तुमची इच्छा असेल तेवढी करा. तुमचं त्यामधून तुम्हाला मार्गच सापडत नाही तर तुम्हाला नक्कीच सांगेल, संकल्पयुक्त पारायण गुरुचरित्राचे 7 पारायण तुम्ही करू शकतात. हे पारायण कसे करावे, काय करावे आपल्या चॅनलवरती दिलेले आहेत. जमलं तर मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल, तुम्ही बघू शकतात कोणत्या पद्धतीने करावे. कारण गुरूंची सेवा केल्यानंतर आपले गुरु आपल्याला कुठल्याही संकटापासून वाचवतात. जेव्हा देव वाचवत नाही तेव्हा आपले गुरु वाचवतात, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करून बघा, त्याचा देखील चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल. तसंच तुम्हाला सांगेल, आपण नित्य नियमाने आपल्या जीवनामध्ये 11 माळी जप हा केलाच पाहिजे, जर तुमचे संकट एवढे मोठे असतील तर. आणि 3 अध्याय हे नित्य नियमाने तुम्ही पठण केले पाहिजे, जे आपले नित्य सेवामध्ये दिले जातात. आता 11 माळी जप मी का सांगत आहे, बऱ्याच लोकांना आपण काय म्हणतो, नवीन सेवेकरी आहे, एक माळ केला तरी चालेल. पण तुम्हाला सांगू का, तुम्हाला खूप मोठे संकट आहेत किंवा तुमचे प्रारब्ध खूप आहेत, तर आपले प्रारब्ध बदलवण्यासाठी आपल्याला जप करणं खूप महत्वाचं असतं आणि तो 11 माळीचं जप तुम्ही करायला पाहिजे असं मी आवर्जून तुम्हाला सांगेल. तर नक्कीच 11 माळी करायचा प्रयत्न करा दररोजच्या दररोज. या सेवांनी सुद्धा बऱ्यापैकी 99% सॉरी 100 पैकी 99% ज्या सेवा असतात आपल्या महाराजांच्या 11 माळी जप आणि 3 अध्यायाने होत असतात. तर नित्यनियमाने जप हा 11 माळीच तुम्हाला करायचा आहे. आणि तुम्हाला अजून सांगेल, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पुढचं म्हणजे की संकल्पयुक्त सेवा ज्या असतात त्या नक्कीच करून बघा. तुम्ही संकल्पयुक्त सेवा किती करा, 51 करा पारायण किंवा मग 108 पारायण करा. ते कसे करायचे ते सुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. तर या पारायणांनी सुद्धा तुमचं संकट हे टळेल. तुमच्यामध्ये वादविवाद न होता तुमचं नवरा ऐकायला लागेल किंवा तुमच्यात प्रेम जे असतं ते वाढायला मदत होईल. तर संकल्पयुक्त या ग्रंथाचे सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. आता पुढचं कोणतं करायचं बघा, आपल्या घरामध्ये ऐक्य मंत्र आपला दिलेला आहे, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर ऐक्य मंत्र हा एक वेळा तरी आपल्या घरात पठण करणं खूप महत्वाचं असतं. ऐक्य म्हणजेच काय, आपल्या घरात एकोपा निर्माण होणं. जर असं घडत असेल तुमच्या घरात नवरा बायकोचं जमत नसेल तर नक्कीच ऐक्य मंत्राचं वाचन एक वेळा करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, नक्कीच वाचन तुमच्या घरात व्हायला पाहिजे असं मी सांगेल. पुढचं म्हणजे तारक मंत्राचं तीर्थ. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही करून बघा. तारक मंत्राचं अनुष्ठान केल्यानंतर बघा बऱ्याच पद्धतीने म्हणजे फरक जाणवेल तुम्हाला. 21 दिवसाचं अनुष्ठान करा, जास्त करू नका असं मी सांगेल. 21 दिवसाचं अगदी केलं तरी चालेल. ते पाणी तुम्ही त्यांना प्यायला द्या. नक्कीच या तारक मंत्राने महाराज तारून घेतील तुम्हाला. हे सुद्धा तुम्ही करू शकता. आता पुढचं असं सांगेल, तुमचा नवरा तापट स्वभावाचा असेल, ऐकतच नाही, भरपूर काही केलं तरी ऐकत नाही किंवा विश्वासच नाही ठेवत तुमच्यावर, तर तुम्हाला सांगेल एक उपाय असा करायचा आहे बघा. रागीट स्वभावाचा जर असतील तुमचे मिस्टर, तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक पिवळा कापड घ्या. त्या कापडामध्ये तुम्हाला एक तुम्हाला सांगेल, कापडामध्ये एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन 7 गोमती चक्र घ्यायचे आहेत. गोमती चक्र 7 घ्यायचे, लक्षात ठेवा, 5 नाही तर 7 घ्या आणि नारळ घ्या. ते बांधून घ्यायचे पिवळ्या कपड्यामध्ये. जर तुम्हाला उतारा जो बोलतो आपण, उतारा उतरवू दिला तर बरं, नाही उतरवू दिला तर ते झोपल्यानंतर तुम्ही उतरवला उतारा तरी चालेल. या पद्धतीने उतारा उतरवायचा, त्या नारळाचा बांधून ठेवायचा आपण पिवळ्या कापडामध्ये उतरवायचा. आणि नंतर तुम्हाला सांगेल, उतरवल्यानंतर हा दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. पण विसर्जन करत असताना जी गाठ आपण मारलेली असते नारळाला, तो कापडाची गाठ आपण खोलून द्यायची आणि नंतर विसर्जन करावं या पद्धतीने. आणि जेव्हा उतारा करत असतो तेव्हा सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की तेव्हा महाराजांचा जप करावा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि आपण उतारा उतरवायचा आहे. 7 वेळा उतरवा तरीही चालेल. या पद्धतीने हा उतारा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. यामुळे तुमच्या जे मिस्टर आहेत त्यांच्या स्वभावामध्ये बदल बघायला तुम्हाला बऱ्याच प्रमाणात मिळेल. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर गुरुवारची सेवा पुढची अशी सांगेल मी तुम्हाला, तुमच्या घरामध्ये विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची सेवा व्हायलाच पाहिजे. तुमच्या घरात जर फोटो असेल, बघा आपण दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीपूजनला आपण फोटो ठेवत असतो, लक्ष्मी पाय चेपत असताना भगवान विष्णूंचे, तर त्यांची भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची कुठलीही सेवा घ्या तुम्ही आणि दर गुरुवारी तुम्हाला त्यांची सेवा करायची आहे. हे नित्य नियमाने तुम्ही दर गुरुवारी करत राहा. सेवेमध्ये सातत्य ठेवणं खूप महत्वाचं असतं, म्हणून गुरुवारी ही सेवा नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आणि पुढचं मी तुम्हाला अजून असे सांगेल बघा, आपल्या घरामध्ये आपला बेडरूम असो किंवा हॉलमध्ये का असेना, बेडरूममध्ये ठेवलं तर अतिउत्तम, जागा असेल तर नक्की ठेवा, पण जागा नसेल तर तुमच्या घरामध्ये म्हणजे राधाकृष्णाची जी फ्रेम असते ती असावी किंवा मग फोटो असेल छोटासा किंवा मग मूर्ती असेल छोटीशी, तर ती तुमच्या घरात ठेवा. त्यामुळे सुद्धा तुमच्यामध्ये नवरा बायकोच्या नात्यामध्ये प्रेम निर्माण व्हायला मदत होत असते आणि एकोपा निर्माण होत असतो. तुमचे जर कितीही प्रश्न गेलेले असतील टोकापर्यंत, ते नक्कीच म्हणजे कमी होतील असं मी तुम्हाला सांगेल आणि तुमच्यामध्ये एकोपा तयार होईल, तुमच्यामध्ये नवरा तुमचं ऐकायला सुरुवात करेल, तुमच्यावर प्रेम करायला सुरुवात करेल. तर या गोष्टी छोटे छोटे उपाय जे आहेत ते नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला सांगेल, कुठलेही पारायण करत असताना, कुठलीही सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनात विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. सेवा करत असताना बऱ्याचशा अडचणी तुम्हाला येतील. मी म्हणणार नाही की तुम्ही पारायण चालू केलं आणि लगेच तुमचं पूर्ण होईल, नाही. आपण जेव्हा पण पारायण चालू करणार, कुठलीही सेवा संकल्पयुक्त तुम्ही करणार यापैकी, तर तुमची परीक्षा बघितलं जाईल. तुमचे प्रारब्धाचे भोग किती कठीण आहे ते आपल्याला माहिती असतं ना, भगवंताला कोणालाही माहिती नसतं. ते आपल्याला भोगायचेच असतात. त्यासाठी आपल्याला सेवा करायची असते आणि ते प्रारब्धाचे भोग कमी होण्यासाठी या सेवा नक्कीच तुम्ही करून बघा. नक्कीच तुमच्या आयुष्यात एक आनंदाचा दिवस उगवेल. आणि महाराजांच्या चरणी देखील मी हीच प्रार्थना करेल, ज्या कोणी ताईंच्या आयुष्यात असे क्षण चालू असतील तर त्यांना नक्कीच कोणत्याही सेवेचं फळ असतं ते नक्कीच द्यावं. तर चला मग तुम्हाला पटेल ती सेवा यापैकी तुम्ही करू शकता. तुमच्या आयुष्यात जर अशा अडचणी असतील, मिस्टर आणि तुमच्यामध्ये काही वादविवाद असतील किंवा तलाकपर्यंत गोष्टी गेलेल्या असतील, तर नक्कीच यापैकी कुठलीही सेवा करा ताईंनो, पण मनापासून करा, महाराजांवर विश्वास ठेवून करा आणि एक दिवस नक्कीच चांगला तुमच्या आयुष्यात येईल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.